आणि मासाहेबांचे बोल आता राजांना आठवले आणि पाहता पाहता वयाच्या तेरा वर्षी रोहिडेश्वरावर शपथ झाली आणि राजांच्या मुखातून बोल उमटले, हे अंबिका चंडिकाय वरदाने वरदान दे, उन्मत्तही सिंहासने चिरफाड मज शक्ती दे. आणि या शक्तीच्या बळावर एकेका मावळ्याची भक्ती आता राजांवरती बसत गेली. जणू राजे आपल्या मावळ्यांना समजावून सांगत होते, अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हें दफनाने के लिए, मरना है तो मर अपने देश वतन स्वराज के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ देगी तेरे कफन के लिए. आणि पाहता पाहता एकेका मावळ्याची निष्ठा राजांवरती बसत गेली आणि त्यातूनच क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर योगीराज हिंदुपती बादशाह छत्रपती शिवाजी राजे भोसले ही गर्जना सह्याद्रीच्या कणाकणाला आणि महाराष्ट्राच्या मनामनाला भेदून उभी ठाकू लागली आणि स्वराज्य अवतरलं. याच काळात राजे रोहिडेश्वरावरून जात असताना रावजी कोंडेच्या मुलीची आबरू गावच्या पाटलान लुटल्याची बातमी राजांपर्यंत आली. राजांच्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली. रात्रीचा वेळ होता, साडेबाराचा सुमार होता. रोहिडेश्वरावरून पाहता पाहता राजे आपल्या येसाजी सोबत घोड्यांच्या टापांच्या बेलागा संरक्षणामध्ये वीस ते पंचवीस बावळ्यानिशी गडाकडे येत होते. पण त्याच वेळी रावजी कोंडेच्या मुलीच्या आबरूची बातमी कळाली आणि राजांच्या तळपायाच्या आग मस्तकात गेली. राजांची मान फिरली. येसाजी पाटलाच्या मुस्कावला आणि येसाजी निघाला. पाहता पाहता पाटलाच्या वाड्याच्या समोर आला. बाहेरून आवाज आला, पाटील बाहेर या. पण पाटील म्हणजे मुजोर आणि माजोर झालेला. पाटील उत्तरला, वय आलास वय, त्या शिवबाचा मावळा ना तू, जाऊन सांग तुझ्या शिवबाला, अरे म्या तू तर म्हणाव फक्त नावाचा राजा आहे, म्या तर पाटील हाय, गावचा पाटील वतनदार पाटील. आणि खऱ्या अर्थानं पाटलाचं रौद्र रूप पाहिलं आणि येसाजीला राजांचे शब्द आठवले. मुस्कावला पाटलाच्या आणि पाहता पाहता दोरखंड फेकला. पाटील जेरबंद झाला आणि दोरखंडासह पाटील राजांच्या समोर पेश केला गेला. राजांच्या हातातली तळपती तलवार पाहिली, मग मात्र पाटील उत्तरला, राज राज अशी चूक पुन्हा होणार नाही, एकडाव एकडाव माफी, एकडाव एकडाव माफी राज, पुन्हा ही चूक व्हायची नाही बघा. हात जोडतो. मासाहेबांकडे नजर गेली, मासाहेब मासाहेब तुम्ही तरी सांगावं राजांना, पुन्हा अशी चूक व्हायची नाही, एकडाव एकडाव माफी. आणि कडाडले राजा, खामोश. अरे स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता आणि आमच्या आया बहिणींच्या आबरूवर जर कोणी घाला घालणार असेल तर त्या हातपाय कलम केल्याशिवाय आता हा शिवा त्याला पुन्हा माघारी पाठवायचा नाही, लक्षात ठेव. अरे स्त्री म्हणजे फक्त स्त्री नाही, ती आमच्या देवाऱ्यातील देवता आहे, ती आमची लक्ष्मी आहे, ती आमची सरस्वती आणि तीच आमची पार्वती आहे. आणि आमच्या घरातल्या देवीवर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न केला त्याच्या हातपाय तोडल्याबगैर हे स्वराज्य त्या मातीत उभं राहायचं नाही. आणि पाहता पाहता राजांच्या हातातली तलवार फिरली, सबदिशी वार झाला डाव्या दंडावर, रक्ता चिळकांड्यातनांचा हौदोस फिटला आणि पाटलाच्या आवाजानं वातावरण भेदरून गेलं. पण काही सुद्धा कळायच्या आतमध्ये पाहता पाहता पुढचा वार झाला आणि त्या पाटलाचे हातपाय कलम केले आणि त्याच पाटलाला येसाजीला सांगून पुन्हा राजात नेऊन सोडलं. आणि माझा राजा खऱ्या अर्थानं पाहता पाहता ज्या जगाला संदेश देता करता झाला, स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता आहे आणि आमच्या आया बहिणींच्या आबरूवर जो घाला घालेल त्याच्या असेच हातपाय कलम केले जातील. म्हणून त्या जगाच्या पाठीवर माझ्या राजाच्या स्वराज्य या काळामध्ये अत्याचार, स्वैराचार, बलात्कार हा शब्दच नव्हता. तो शब्द खऱ्या अर्थानं शिवमावळे आज आम्ही स्वतःला म्हणून घेतो, पण तो आमच्या अंतकरणामध्ये राजा खऱ्या अर्थानं रुजलाच नाही. म्हणून तो वृत्तपत्राच्या रकान्यामध्ये अत्याचार, स्वैराचार आणि बलात्कार सोडून काही सापडत नाही. शोकांतिका. अरे होय, आम्ही त्याच महाराष्ट्रात राहतो जिथं माझ्या रावजी खऱ्या अर्थानं रावजी कोंड्याच्या मुलीच्या आबरूवर घाला घालणाऱ्या पाटलाच्या हातपाय कलम झालाय. अरे होय, आम्ही त्याच महाराष्ट्रात राहतो ज्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कल्याणच्या सुभेदारची सुनई माझ्या राजांना आईच्या मानानं माघारी पाठवले. अरे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर स्वराज्य आता बह बळकट व्हायला हवं, स्वराज्य वाढायला हवं, ही भावना राजांच्या मनात निर्माण झाली. पण स्वराज्य वाढवायचं तर पैसा हवा, सोना चांदी दौलत हवी, त्यासाठी काय करावं? आणि राजांची नजर कल्याणच्या दिशेनं गेली. पाहता पाहता कल्याण कल्याण काबीज व्हायला हवं. बाजूला आबाजीका नजर गेली. आबाजी, कल्याण पाहताय ना, सोन्याचा सुवर्ण म्हणून हातीशी यायला हवा. आणि आबाजी उतरलं, राज एवढंच ना, सकाळपर्यंत कल्याण इथंची. आणि पाहता पाहता आबाजी निघाला आपल्या निवडक मावळ्यांबरोबर. रात्रीचा साडे अकरा पावणे बाराचा सुमार होता का आबाजीनं कल्याण गाठलं. घोड्यांच्या बेलगाम टापा पाहता पाहता कल्याणच्या मातीमध्ये घुसल्या, कल्याण बेचिराग केलं आणि सगळी संपत्ती लुटली गेली. पण त्याच वेळी आबाजीची नजर मात्र कल्याणच्या सुभेदारच्या सुनेवर गेली. तिचं लावण्य खणी रूप पाहिलं, तिचं ते सौंदर्य तेज पाहिलं आणि आबाजी उतरला. ऐसे लावण्य आजपर्यंत पाहण्यावयास आले नाही. आणि पाहता पाहता खऱ्या अर्थानं आबाजी उतरला. मावळ्यांनी पाहिलं आणि सांगितलं, हे पाहताय ना, हे लावण्य आजपर्यंत कधी दृष्टीस पडलं नाही. अशी जर सौंदर्यवती, अशी लावण्य खणी जर माझ्या राजाची दासी असेल तर. आणि मावळ्यांना इशाराच झाले. पाहता पाहता आबाजी सोनदेवानं या कल्याणच्या सुभेदारची सून कैद केली आणि दुसऱ्या दिवशी जसा नजराणा म्हणून माझ्या राजाच्या समोर पेश केली. अरे ज्या वेळेस माझ्या राजाची नजर त्या कल्याणच्या सुभेदारच्या सुनेकडे गेली, राजांची नजर तिच्या पायावर गेली. आणि खऱ्या अर्थानं आतापर्यंत आबाजीला म्हणणारे खऱ्या अर्थानं जे वाक्य होतं, आबाजी अहो तुम्ही गेलात म्हणजे कल्याण काबीज झालं जी, बहुत होते. पण तेच राजे आता मात्र डोळ्यामध्ये लालबुंद जणू काय रक्ताच्या धारा वाहू लागल्या. आणि राजाने आबाजीकडे पाहिलं आणि सांगितलं, आबाज जे केलं ते योग्य नव्हे आबाज, या उपर ऐसी गुस्ताखी झाली तर मृत्यूदंडास पात्र हा आबाज. आणि पाहता पाहता कल्याणच्या सुभेदारच्या सुनेकडे माझ्या राजानं पाहिलं आणि माझा राजा उत्तरला, अरे अशीच आमुची माता आहे, सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, बदले छत्रपती. पण इथंच पण इथंच इतिहासकारांनी मोठा घोळ घालून ठेवला. इथंच इतिहासाची पानं बदलली, इथंच इतिहासकारांनी शब्द बदलले आणि इतिहासाच्या शब्दांमध्ये एक नवीनच शब्द आला, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. अरे विचार करा, ज्या आईच्या स्वप्नासाठी, स्वराज्याच्या स्वप्नासाठी जो राजा आपला प्रत्येक श्वास जर खऱ्या अर्थानं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भिनलाय, त्याच्या दृष्टीने त्या आईचं महत्व काय असेल, त्या आईचं सौंदर्य ते काय असेल. पण तरीही आमच्या इतिहासकारांनी इथं घोळ घातला आणि सांगितलं अशीच आमुची माता असती. मुळात ते असं वाक्यच नव्हतं, राजांच्या मुखातलं वाक्य होतं, अशीच आमुची माता आहे सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, बदले छत्रपती. आणि पाहता पाहता आबाजीकडे नजर गेली. आबाजीला सांगितलं, आबाजी आमच्या बहिणीला ज्या मानानं माघारी घेऊन आलात त्याहून अधिक मानानं साडी चोळी देऊन पुन्हा तिला कल्याणच्या माघारी घेऊन जा. आणि पाहता पाहता आबाजीनं आपल्या मावळ्याने कल्याणची वाट धरली. पालखी सजली गेली आणि पालखीमध्ये राजांची हीच बहीण खऱ्या अर्थानं कल्याणला माघारी गेली. त्यावेळी कल्याणच्या सुभेदारच्या सुनेला तिच्या नवऱ्यानं विचारलं, अरे तुला तर ते दख्खनच्या शिवा नावाच्या काफिरानं पळवलं होतं, बोल तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले नाहीत का? कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका, आजही हस्तलिखित विद्यापीठामध्ये सापडतात. तिनं दिलेलं उत्तर होतं, कौन कहता है, कौन कहता है, कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे मायके मेरे भाई के पास गई थी, फक्र होता है मुझे मेरे साथ हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसे भाई मिला, शिवा जैसे भाई मिला. अरे खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे, आम्ही त्याच महाराष्ट्रामध्ये राहतो जिथं कल्याणच्या सुभेदारची सून माझ्या राजानं खऱ्या अर्थानं आईच्या मानानं माघारी पाठवली. आणि आम्ही त्याच महाराष्ट्रात आहोत जिथं माझ्या राजानं प्रत्येक स्त्रीला खऱ्या अर्थानं देवीचं स्वरूप देऊन तिला देवाऱ्यामध्ये विराजमान केलं. आणि होय, आम्ही त्याच महाराष्ट्रात राहतो जिथं दोन वर्षापूर्वी कोपर्डा कोपर्डी घडलं, त्याच खऱ्या अर्थानं मातीमध्ये चार वर्षापूर्वी निर्भया घडलं आणि मागे पुढे आता खैरांजली हत्याकांड घडलं. मग प्रश्न असा निर्माण होतो, दरवर्षी आम्ही राजांची जयंती साजरी करतो, राजांची मिरवणूक काढतो, अरे खऱ्या अर्थानं शिवभक्त म्हणून स्वतःच्या गाडीवर नेमप्लेट लिहून घेतो, पण खऱ्या अर्थानं जर राजांचे विचार आमच्या अंतःकरणात रुजले असते तर खऱ्या अर्थानं ही प्रकरणं घडली असती का? अत्याचार, स्वैराचार, बलात्कार हे शब्द तरी राहिले असते का? ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पण परिस्थिती अशी आहे, कुठेही अशा घटना घडल्या की आम्ही त्याला जातीयतेचा रंग देतो आणि खऱ्या अर्थानं वातावरण मात्र स्वतःच्या फायद्यासाठी बदलून घेतो. पण लक्षात ठेवा, ही कोणत्याही जाती धर्माला लागलेला रोग नाही, हा मानसिकतेचा रोग आहे. आणि ज्या दिवशी हा मानसिकतेचा रोग दूर होईल ना, त्या दिवशी महाराष्ट्राच्या नाही तर जगाच्या पाठीवरूनही अत्याचार, स्वैराचार आणि बलात्कार हे शब्द दूर होतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आजची परिस्थिती एवढी भयानक आहे. परत इथं बसलेल्या प्रत्येक ताईनं जर फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेला आपल्या दादाकडून ह्या वर्षी शिवजयंतीच्या निमित्तानं आज प्रण केला की आता ऑगस्टमध्ये रक्षाबंधन पुढे आलेलं आहे, या रक्षाबंधनला आपल्या भावाकडे ह्या वर्षी कदापिही खऱ्या अर्थानं तुम्ही कोणतीच गोष्ट मागू नका. नवीन साडी नको तर कॅडबरी नको तर कोणतीच गोष्ट नको. आपल्या दादाला ओवाळताना एकच सांगा, तुम्ही अभिमानानं रक्षाबंधनला म्हणताना सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवाळण्याचा, तसा कृष्ण आहे द्रौपदीस तसा लाभलासी तुम्हाला, ओवाळते भाऊराया औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे मुक्ता राणीने माऊलीकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं आम्हाला शिवचरित्राचं पानन पान सांगतं. पण खऱ्या अर्थानं इथून पुढे आपल्या दादाला ओवाळताना एकच सांगा, दादा दादा, अरे खात खऱ्या अर्थानं तू जर खरं स्वतःला शिवभक्त म्हणून घेतोस ना, शिवभक्त म्हणून घेतोस ना, तर आबाजी सोनदेवाचा प्रसंग तुला माहीत नाही. माझ्या राजाने सांगितलं, अरे प्रत्येक स्त्री ही देवाऱ्यातील देवता आहे. मग खऱ्या अर्थानं जर तुला आज मला वचनच द्यायचं असेल तर स्वतःला तू जर शिवभक्त म्हणून घेतोस तर एकच विचार कर, अरे गाडीवर आम्ही शिवभक्त लिहितो, पण गाडी जर बिअर बारच्या समोर उभी असेल तर खऱ्या अर्थानं राजे आम्हाला माफ करतील का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अरे शिवभक्त म्हणावं कुणाला? दादा विचार कर. अरे खऱ्या अर्थानं मला मात्र ताई म्हणतो, शब्द थोडा खालचा आहे पण माफी मागून बोलतो, रस्त्यानं चालणाऱ्या एखाद्या मुलीला आयटम बोलून मोकळा होतोस, असं कसेल चालेल दादा? माझ्यासमोर नजर झुकून चालतोस आणि खऱ्या अर्थानं रस्त्याने चालणाऱ्या मुलीकडे मात्र वासनेच्या नजरेने पाहतोस, असं कसं चालेल दादा? माझ्याकडे वाकडी नजर करणाऱ्याला मोडेपर्यंत मारतोस, पण तूच कुणातरी आया बहिणीकडे मात्र वाकड्या नजरेने पाहतो, असं कसं चालेल दादा? अरे दादा, खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर विचार कर, अरे शिवभक्त म्हणावं कुणाला? जो प्रत्येक स्त्रीला आदराची वागणूक देतो ना तो खरा शिवभक्त, जो घरातल्या प्रत्येक स्त्रीला समानतेचा दर्जा देतो ना तो खरा शिवभक्त, स्त्रीचा पदर पाडणारा नाही पदर सावरतो ना तो खरा शिवभक्त. अरे खऱ्या अर्थानं राजांच्या चरित्रातून स्वतःचं चारित्र्य घडवतो ना तो खरा शिवभक्त. आणि असा शिवभक्त ज्या दिवशी महाराष्ट्राच्या माती जन्माला येईल, माझ्या महाराष्ट्रातली प्रत्येक ताई रात्रीच्या बारा वाजता सुद्धा सुनसान रस्त्यानं आनंदानं हसत हसत चालेल, कारण तिला खात्री असेल हा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र आहे, माझ्या शिवभक्त दादांचा महाराष्ट्र आहे. त्या दिवशी शिवजयंतीला खऱ्या अर्थानं मूर्त रूप येईल, कारण माझ्या महाराष्ट्रातली प्रत्येक ताई घराघरातल्या उद्याच्या शिवरायांच्या बळावरती रस्त्यानं आपला मार्गक्रम करून आपल्या यशाचा आलेख वाढवेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. राजे अनेक झाले, पण या राजांच्या पाठीवरती एक राजा असा झाला जो जगाच्या पाठीवर अभेद्य राहिला. याचं कारण असं आहे, अनेक राजांकडे शक्ती होती, अनेक राजांकडे बुद्धी होती, अनेक राजांकडे युक्ती होती, पण या सगळ्याच्या पलीकडे खऱ्या अर्थानं शक्ती, बुद्धी आणि युक्ती आणि चरित्राचा संगम ज्याच्याकडे सापडतो तो खऱ्या अर्थानं तेहतीस कोटी देवांमध्ये विराजमान झालेला राजा म्हणजे राजा शिव छत्रपती आहे.